जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आता उद्यापासून नवरात्र सुरू होतं, तर त्याच्या अगोदर जे देवघर आहे देवघराची सफाई तर आत्ता केलेलीच होती गणपतीच्या वेळेस, पण तरी पण आता 9 दिवस देव नवरात्री बसतात, तर 9 दिवस काही आंघोळ वगैरे चालत नाही, त्याच्यामुळे पूर्ण सफाई देव स्वच्छ हे करून ठेवणार आहे आज. त्याच्या अगोदर देवाचे जे हार आहे ते थोडंसं पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये कपडे धुण्याची पावडर टाकली आणि त्याच्यामध्ये ते हार टाकले. चिकटपणा जो आहे तो पूर्ण त्याने चालला जातो, चांगलं बराच वेळ त्याला मुरू द्यायचं. आणि त्याच्यानंतर देव जे आहे देवाऱ्यातले ते काढून घेतले. त्यानंतर त्यातला कपडा पण काढून घेतला. ज्या पायऱ्या ठेवते मी लाकडाच्या आहेत ह्या, तर त्या पण काढून घेऊन पूर्ण स्वच्छ करणार आहे. त्याच्या अगोदर काही दिवे आहे आता जे नवरात्रीमध्ये लागणार आहे ते पण सर्वच्या सर्व दिवे तर आत्ता घासलेले होते, जास्त दिवस झाले नाही, पण जे काही लागणार आहे नवरात्रीमध्ये ते सर्व काढून घेणार, ते पण घासून ठेवणार आहे. ते पूर्ण काढून घेतलं आणि देवघराच्या खालच्या साईडनं थोडंसं कमी जागा आहे ना, अजून देवघर जे कंप्लीट करायचं आहे याचं फर्निचरचं, तर ते केलेलं नाही, त्याच्यामुळे विटांवर आहे तर थोडे किडे होतात काही, तर तिथे पण स्प्रे वगैरे मारून सर्व करून घेणार आहे. तर त्याच्या अगोदर झाडून वगैरे घेतलं सर्व. त्यानंतर एक नवीनच घासणी घे, असे नरमवाली घासणी आहे ही, तर तिने मी साफ करत असते, स्पेशल देवघरासाठीच ठेवलेली असते ही. तर त्याच्यावर थोडंसं लिक्विड टाकलं आणि थोडं पाणी घेतलं की आणि त्या घासणीने असं हे केलं की चिकटपणा सर्व पूर्ण निघून जातो आणि देवघर पण छान होऊन जातं. त्यानंतर ओल्या कपड्याने पुसून घ्यायचं. त्याच्या अगोदर देवघरामध्ये जो लाईट असतो त्याची पिनसुद्धा मी काढून घेत असते, कारण हे इलेक्ट्रिकची मला जरा थोडी जास्त भीती वाटते, त्याच्यामुळे मी पूर्ण ते साफ करून घेतलं. त्यानंतर देव पण साफ झाले, ते दिवे वगैरे पण साफ करून ठेवले सर्व. आणि हार आहे, हार पण तोपर्यंत चांगले मुरलेले होते, तर ते पण असं 2-3 पाण्यामध्ये या पद्धतीने केले की लगेच स्वच्छ होऊन जातात, त्यातला जो चिकटपणा आहे तो पण. आणि देवपूजा झाल्यानंतर रोज आपला त्या हाराला वगैरे हात लागतोच, कधी तेलाचाही हात असतो, तर त्याच्यामुळे चिकटपणा येतोच त्याला. आणि धूळही असते, आता पावसाळ्यामध्ये नसते पण हिवाळ्यात आणि उन्हाळ्यामध्ये धूळ असतेच, तर ती पण पूर्ण या पद्धतीने जर साफ केलं तर हार अगदी स्वच्छ होऊन जातात. हे एका कपड्यावर ठेवायचे आणि त्याच्यावरच एक 5-10 मिनटं जरी ठेवले आणि कपडावरून पण ठेवणार आहे, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते सर्व त्या कपड्याला लागून जाईल आणि हार पण कोरडे होऊन जातात, जास्त वेळ काही याला लागत नाही. या पद्धतीने ठेवून दिले. त्याच्यानंतर देवघरामध्ये कपडा टाकला, देव पण ठेवलेले आहे आणि कासव मी तांदळामध्ये ठेवत असते. असं म्हणतात की खालच्या साईडनं ज्या कासवावर असं लिहिलेलं असलं ते तांदळामध्ये ठेवायला पाहिजे. तर त्याच्यामुळे कासव पण तांदळामध्ये आणि अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे ती पण तांदळामध्येच ठेवत असते. तुमची पद्धत वेगळी असू शकते, प्रत्येकाची आपापली पद्धत आहे. मला हे मी अगोदर पाण्यामध्येच ठेवत होते कासव, पण एक दोन ताईची कमेंट आलेली की ताई कासव आहे हा, तर याच्यामध्ये ठेवा तांदूळामध्ये. तेव्हापासून मी असा ठेवते. हत्ती वगैरे सर्व ठेवल्यानंतर देवघर थोडंफार सेट झालेलं आहे आता. आणि देवघरामध्ये देवाचे कपडे आपण जमा करत बसतो. आता बाळकृष्णाचे जे ड्रेस आहे ते मला थोडंसं कसं वाटलं की या कपड्याचा ड्रेस चांगला दिसेल तर तो मी लगेच शिवते. काही ड्रेस मोठे होतात, पण मोठ्या ड्रेसनं काय होतं की पूर्ण जागा पण आटते आणि मूर्ती लहान आणि ड्रेसच त्याच्यापेक्षा मोठा होऊन जातो. तर यावेळेस मी थोडंसं वेगळ्या पद्धतीचे शिवलेले आहे. आणि हा मागच्या वर्षी कळसासाठी कपडा शिवलेला होता ड्रेस, असा कळसाच्या भोवती आपण जेव्हा लावला ना खूप सुंदर दिसतो हा, तर तो दाखवला इथे. आणि ड्रेस यावेळेस मी बाळकृष्णासाठी खूप छोटे छोटे शिवले, पण हे याने आहे ना असं म्हणजे छान दिसतं खूप, असं जागा पण आटत नाही, नाही तर ते बाळकृष्णाच्या ड्रेसलाच पूर्ण जागा आटून जाते. आणि फुलं वगैरे वाहताना पण थोडंसं ते ड्रेसवरच असं हे होऊन जातं. आणि हा छोटा ड्रेस जर घातला तर त्याने मूर्ती पण छान दिसते, आजूबाजूला जागा पण उरते आणि फुलं वगैरे वाहताना पण असं छान दिसते. हे पण हे छोटे ड्रेस शिवले यावेळेस मी. त्यानंतर जे काही कपडे होते, हे जे ड्रॉवर आहे देवघराचं, याच्यामध्ये भरपूर सामान बसतं, कारण पूर्ण देवाच्याच वस्तू आहे याच्यामध्ये. तर एका ड्रॉवरमध्ये मी जे कपडे लागतात, काही पूजेसाठी आपण असं ठराविक जी पूजा असतात त्याच्यासाठी वापरते, काही देवघरामध्ये टाकण्यासाठी वापरल्या जातात. तर हे वेलवेटचे आहे, काही लाल कलरचे. एका ताईनं मागच्या वेळेस कमेंट केलेली की ताई पिवळा कपडा टाका, तर हा पिवळा मी घरी शिवलेला होता. तर ते जे कपड्याचं आहे ते मी 2 नंबरच्या म्हणजे पटकन घेता येईल अशा वस्तू मी ठेवत असते. आता हे एक आईस्क्रीमचा बॉक्स होता, त्याच्यामध्ये वाती थोड्या ज्या आहे रोजच्यासाठी लागणाऱ्या त्या काढून घेत असते. त्याला रंग दिलेला आहे मी गोल्डन. आणि त्याच्यानंतर अगरबत्तीचा जो डब्बा होता, एका व्हिडिओमध्ये दाखवलंसुद्धा होतं मी की त्या डब्याला रंग देणार आहे, तर त्याला गोल्डन रंग दिला, त्याला परत त्या वाती ठेवलेल्या आहे, त्या डब्याला पण रंगच दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता नवरात्रीमध्ये खूप घाई होऊन जाते, पूजा सकाळी ते, आणि त्याच्यामुळे जे काही आहे ती तयारी पूर्ण करून ठेवणार आहे मी अगोदरच. तर अगरबत्त्या आणलेल्या होत्या ह्या, त्या डब्यामध्ये टाकून ठेवल्या. वाती पण थोड्या आणखी काढून ठेवलेल्या आहे. आणि तसं पण आता अखंड वातीचा दिवा तर असतोच 9 दिवस, पण तरी पण एक छोटा दिवा पण लावलेला असतो रोज, म्हणजे रोज जवळपास एक अखंड वातीचा आणि एक लावलेला दिवा. तर आरती करण्यासाठी फुलवाती त्या पण तुपामध्ये वगैरे भिजवून ठेवलेल्या आहेत. आणि या बॉक्समध्ये रांगोळीचे साचे, त्याच्यानंतर अगरबत्ती, वाती, त्याच्यानंतर कापूर दोन प्रकारचे, एक भीमसेन कापूर आणि एक साधा कापूर, त्याच्यानंतर रांगोळीचं. तर हे असतं सगळ्यात खालच्या बॉक्समध्ये, कारण याचं रोज काम पडतं अगरबत्ती लावण्यासाठी, परत वाती घेण्यासाठी. तर हे खालच्या बॉक्समध्ये ड्रेसचं, बाळकृष्णाचा ड्रेस रोज बदलला जातो, तर ते 2 नंबरच्या याच्यामध्ये आणि 3 नंबरच्या याच्यामध्ये असतं ते हे सर्व. तर याच्यामधले काही दिवे तर मी काढून घासून वगैरे स्वच्छ केलेले आहे आणि काही याच्यामध्ये बाकी आहे. आता याचं काही काम पडणार नाही, त्याच्यामुळे हे काही घासले नाही. तर याच्यामध्ये असतात देवाला पाणी ठेवण्याचे जे भांडे आहे माझ्याकडे, काही स्टीलचे आहे, काही पितळचे आहे. अगरबत्तीचे जे स्टँड आहे ते 2-3 आहेत, कधी हे खराब झालं तर दुसरं, आणि छोटे मोठे दिवे पण बरेच आहे. तर याचं काही रोज काम पडत नाही, त्याच्यामुळे हे जातं हे 3 नंबरच्या याच्यामध्ये. आणि 4 नंबरच्या याच्यामध्ये याचं पण काही जास्त काम पडत नाही. तर कुंकवाचे करंडे आहे एका डब्यामध्ये करंडे हे. तर हे मी जे छोटंवाला आहे हे 2 विकत घेतले होते आणि एक मीडियम साईजचा आहे, परत एक मोठ्या साईजचा आहे. तर आई बाबा सासू सासरे हे यांचे 4 धाम झालेले आहे. तर जसे तीर्थाला गेले की कधी काही आणायचं कधी काही आणायचं. तर हे मोठंवालं आहे हे आईनं आणलेलं आहे, जे छोटंवालं आहे मधलं ते सासूबाईंनी आणलेलं आहे, आणि हे जे सारखे आहेत 2 छोटे हे मी घेतलेले आहे. तर यावेळेस म्हणजे प्रत्येक वेळी माझं हळदी कुंकवासाठी काहीतरी वेगळं ठेवायचं देवाच्या समोर, तर बरेच आहे माझ्याजवळ, प्रत्येक वेळी मी वेगवेगळी ठेवत असते. तर यावेळेस जे छोटे 2 आहेत ते काढणार आहे. त्याच्या अगोदर त्याच्यातले सर्व काढून घेतले आणि तो डब्बा पण साफ करून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आईन हे 4 धाम करण्यासाठी गेलेले होते, तर ते ठेवलेलं आहे काही. आणि त्याच्यानंतर देवीची ओटी भरायची असते, तर ओटी भरण्यासाठी मी जेव्हा याच्यामध्ये हरितालिकेच्या वेळेस ते येतात विकण्यासाठी ओटी, आणि गावामध्ये जर गेले तर असं आपल्याला अचानक जर लक्ष आलं तर वेळेवर खूप घाई होते, त्याच्यामुळे अगोदरच मी ही तयारी करून ठेवत असते. या पद्धतीची ओटी, परत बांगड्या, हे फणी, हे वेगळं, हे असं पण घेत असते, म्हणजे की वेळेवर घाई नको व्हायला. आणि हे जे दगडं दाखवलेले आहे हे आईनं आणलेले आणि तिचं म्हणणं आहे की हे घरातच ठेव, ते कशाचे आहे काय माहिती, पण ते डब्यामध्येच असतात मग ते देवाच्या जवळ. तर या बॉक्समध्ये हे सर्व हे साहित्य जास्त असतं आणि याचा जो उपयोग आहे हा काही रोज नाही पडत, त्याच्यामुळे हे थोडंसं वरच्या याच्यामध्ये. आता हे जे 2 आहे हे मी वापरायला काढणार, तर त्याच्या अगोदर ते घासून वगैरे घेईन आणि त्याच्यानंतर वापरायला काढीन. तर या बॉक्समध्ये हे हळदी कुंकवाचं ते असतं सर्व, आणि हे घरी केलेलं आहे मी. त्याच्यानंतर कुंकू, हे हळदीचं कुंकू आहे.
शेगावला जर गेले एखाद्या वेळेस तुम्ही आणि हळदीचं कुंकू जर मागितलं तर असे स्पेशल दुकानं आहेत काही जिथे हळदीचंच कुंकू मिळतं आणि खात्रीचं आहे ते. त्यानंतर एक जे रेग्युलर कुंकू असतं ते आहे याच्यामध्ये आणि ही रेती आहे, तीर्थाचीच आहे ही पण. तर ही असं आपण हरितालिकेची पूजा वगैरे करतो तर दुसरी रेती आणि त्याच्यामध्ये ही थोडी मिक्स केली की पूजेसाठी चांगलं आहे. एका डब्यामध्ये अष्टगंध ठेवलेला असतो तर एका डब्यामध्ये असते ते. हा बुक्का आहे, पंढरपूरला गेलं कोणी बी तीर्थाला की बुक्का घेऊनच येतात. तर बुक्का आहे हा, हा पंचमीच्या वेळेस कामात येतो, त्याच्यामुळे थोडासा ठेवलेलाच असतो. त्याच्यानंतर हा जो एक डब्बा आहे याच्यामध्ये सुपाऱ्या, पैसे, त्याच्यानंतर बदाम जी पूजेसाठी लागते ती. आता आपण रेग्युलर जी घरामध्ये बदाम वापरतो तर ती पूजेमध्ये नाही ठेवत, तर या पद्धतीची जी बदाम आहे तीच. परत काही आपण धूप वगैरे आणलेले असतात तर ते धुपाच्या खाली जे स्टँड असतं तर बऱ्याच वेळा धूप आणल्यानंतर कधी याच्यामध्ये हरवल्या जातं, कधी फेकलं जातं. तर असे जर असले माझे तर हे मी जमा करून ठेवते की कधीतरी ते कामात येतील. तर ते आहे त्याच्यामध्ये काही अष्टगंध, चंदन जे हातावर उघडायचं आहे ते आहे. आणि एका डबेमध्ये असतं ते अनंताचं जी पूजा केलेली होती आम्ही आणि जो धागा होता तर तो धागा या पद्धतीने आता वर्षभर ठेवायचा. आणि ज्यावेळेस आता पुढच्या वर्षी आम्ही पूजा करू तर तेव्हा हा जो धागा आहे हा त्या पूजेसाठी लागणार आहे. आणि याची आता वर्षभर त्याच्या देवाच्या जवळ थोडंसं त्याचं हे होऊन जातं. एका डब्यामध्ये असतो गुलाल, श्रावण महिन्यामध्ये याचा उपयोग होतो. परत एका डब्यामध्ये हा शेंदूर आहे आणि आजूबाजूला जरा आवाज येईन तुम्हाला, कारण शेजारी बांधकाम चालू आहे काहीतरी आणि त्या लोकांचं चालूच आहे. आणि राळ आहे तर राळीचा उपयोग होणार आहे आता नवरात्रामध्ये. नवरात्रामध्ये राळ जाळतातच, आता बऱ्याच भागामध्ये जाळत नसावी पण आमच्या इकडे तरी जाळतात. प्रत्येक घरामध्ये आरती झाली म्हणजे राळीचा वास हा येतोच, किंवा त्याला नाव वेगळं असेल का बऱ्याच भागामध्ये. आणि हे जे आहे कळसाचं, याच्या बऱ्याच वेळा कमेंट आल्या पण त्याला मनी वगैरे आणून त्याचं एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेन मी तुम्हाला पुढे कधीतरी. करायचं होतं ते आता मध्ये मला, पण जे मनी पाहिजे होते ते काही भेटले नाही, त्याच्यामुळे ते राहिलं. तर हे सर्व याच्यामध्ये असतं या बॉक्समध्ये. आणि त्याच्यानंतर ही जी रील आहे ही पण असतेच देवघर म्हटल्यानंतर आणि एखादी पूजा म्हटल्यानंतर या रीलचं तर काम पडतंच. आणि हा बॉक्स असतो थोडासा चौथ्या याच्यामध्ये असते. पाचव्या याच्यामध्ये वाती आईने करून दिलेली आहे ह्या, ती तिची बऱ्याच वाती करते ती. हा डब्बा पूर्ण भरलेला होता. तर वाती, त्याच्यानंतर निवडलेला कापूस आहे तो आहे. आणि हा कापूस काही निवडलेला नाही, म्हणजे काम पडलं तेव्हा हा निवडलेला संपल्यानंतर तो निवडला जाईल. फुलवातीसाठी एखादा डब्बा. आणि त्याच्यानंतर हे पूर्ण जे आहे हे कापूस आणि वाती याचंच आहे.
ते सगळ्यात वर त्याचं काही काम नाही पडत. आणि हा जो डब्बा आहे हा नवरात्रामध्ये आता उपयोगातच येणार, कारण याच्यामध्ये आहे होम करण्याचं पूर्ण साहित्य. आणि नवरात्रामध्ये 9 दिवसही अष्टमीच्या दिवशी तर केलाच जातो, पण 9 दिवस पण जे होमाचं साहित्य आहे ते जाळायला पाहिजे. तर काळे तीळ आहे याच्यामध्ये आणि हे या बरणीमध्ये सर्व, परत या दुसऱ्या बरणीमध्ये पण तेच आहे, होमाचंच आहे. जे मोठा होम करतो आपण त्याचं साहित्य आहे या मोठ्या 2 बरणीमध्ये. आणि ही जी बरणी आहे याच्यामध्ये हे आपण रोज थोडं थोडं होम करायचं आपलं, याच्यामध्ये केलं तरीही चालते. तर त्याचं साहित्य आहे पूर्ण मिक्स केलेलं आहे त्याच्यामध्ये. तर रोज हे पिवळे झाकणावाली आहे, तर हे रोज जाळलं जाईल, केला जाईल याचा होम. आणि जो मोठा होम केला जाईल तो त्या मोठ्या 2 बरणीमधले. आणि राळ हे पण याच्यामध्येच ठेवलं, हे पण रोज जाळणार आहे. आता नवरात्राचं जे आहे 9 दिवसाचं ते पूर्ण याच्यामध्ये आहे, ते वर ठेवलं मी. त्याच्यानंतर आता वात लागणार आहे. तर अखंड वात ती बऱ्याच पाहिलं मी की बऱ्याच वेळा ती वेगळ्या असे जो रील दाखवली मी त्या धाग्याची केलेली दिसते मला, पण वात म्हटल्यानंतर कापसाचीच असायला पाहिजे असं माझं तरी मत आहे. तर त्याच्यामुळे मोठी वात करणार आहे आज. छोटी 2.5 वेड्याची असते आणि अशी याला करायची म्हटलं की 5 वेड्याची करायला पाहिजे. तर इतकी मोठी अशी करायची म्हटले हात काही हे होत नव्हतं आणि त्याच्यामुळे जी पीळ बसायला पाहिजे ती काही अशी जशी व्यवस्थित बसायला पाहिजे तशी काही बसली नाही, कारण वात खूप मोठी करणं होती आणि या पद्धतीची केलेली आहे. आता 9 दिवस तरी ही पुरेल. आणि ही पूर्ण 5 वेड्याची करणार आहे. थोडंसं कमी जर पडलं तर परत तिथल्या तिथे त्याला पीळ देणार. तर हे झालेले आहे 4 वेडे, मोजून पाहिले कारण ते पीळ बसल्यानंतर लवकर दिसत नव्हतं. आणि त्याच्यानंतर परत एका वेड्याची आता परत तिथल्या तिथेच. तर ही पीळ अशी जशी पहिली बसते तसं काही बसत नाही, पण वात होऊन जाते ही. तर मी या पद्धतीचीच करत असते. ते धागा वगैरे ते टाकून नाही, म्हणजे कापसाचीच वात असायला पाहिजे असं म्हणतात, तर त्याच्यामुळे मी या पद्धतीचीच करते. आता प्रत्येकाची चॉईस आपापली आहे. आणि ह्या 5वा वेढा पण कंप्लीट केला, वात पण पूर्ण तयार करून ठेवलेली आहे. म्हणजे नवरात्राची सुरुवात झाली की कोणत्याच प्रकारचं टेन्शन राहत नाही. आणि सणा कोणताही समजा आता नवरात्राची सुरुवात जरी म्हणलं तरी असं वाटतं की काहीतरी सण आहे, धावपळही खूप होते आणि घरातले कामही तेवढेच असतात. त्याच्यामुळे ह्या जो वेळ आहे हा जर अगोदरच जर कंप्लीट करून ठेवलं तर जी धावपळ होणारी असते पुढे ती होत नाही. तर ही वात आता एवढी झालेली आहे, ही आता ठेवून द्यायची व्यवस्थित. आणि हे चंदन आणि हे एक अत्तर असतं, तर ते मी देवाच्या जवळ, कारण ते रोज पूजेला लागतं. हे पाट करून ठेवलेले होते चौरंग, पाट्या होत्या घरामध्ये प्लायवूडच्या उरलेल्या, याचा व्हिडिओ पण केलेला होता. तर आता दिवाळी, दसरा, परत नवरात्रामध्ये देवाच्या समोर आपण ठेवतोच काही ना काही, तर त्याच्यासाठी ते पण साफ करून ठेवले सर्व. आणि हे खूप म्हणजे खूप चांगले दिसतात. मला पूजा करायची असली काही हे चौरंग ठेवलेले असले किंवा तसेही पाहिले की ते जे मिरर लावलेले त्याच्यामुळे वेगळेच असे उठावदार दिसतात. तर बाकीचे जे विकतचे चौरंग आहे त्याच्यापेक्षा मला हे खूप आवडतात आणि याचा वापर मी बऱ्याच वेळा करते. दिवा ठेवण्यासाठी असतो, कळस ठेवण्यासाठी म्हणजे, आणि त्याच्या आजूबाजूला ते मिरर चमकतात तर आणखीन खूप सुंदर दिसतात. या पद्धतीचं हे पाणी आहे. हे आम्ही गेलेलो होतो ब्रह्मगिरीला, तर तिथल्या नदीचं पाणी आहे हे मोठ्या बॉटलमधलं, आणि खालच्या बॉटलमध्ये शेजारच्या ताई गेलेल्या होत्या कुंभमेळ्याला, तर त्याचं पाणी आहे. तर हे देवाच्या जवळ ठेवलेलं असतं. जेव्हा असं वाटलं आपल्याला तेव्हा त्याचं थोडंसं एक दोन झाकण घेतलं की अंघोळीमध्ये म्हणा किंवा घरामध्ये थोडंसं घेतलं की चांगलं वाटतं, काही सणवार असला की. आणि हे जे दिवे आहे हे सर्व आता घासून साफ करून ठेवलेले आहे. धूप पण एका डब्यामध्ये काढून ठेवली. आणि कोणताही सण असो किंवा काही असो, आता दसरा दिवाळी आहे तर लाईटिंगशिवाय असं वाटतच नाही की आहे काहीतरी, म्हणून लाईटिंग लावली. पण जे डबल साईड टेपनं चिटकवलं होतं मी, थोड्या वेळानंतर ते पडलं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये थोडा बदल केलेला आहे. तर हे तोरण आहे पानाचं, हे पण लावलेलं होतं, पण ते टिकलं नाही जास्त वेळ, त्याच्यामुळे ते परत लावलं. आणि जे कमळ आहे केलेले मी आत्ता केले, काही जास्त दिवस नाही झाले ते करायला, तर ते पण डबल सायडर टेप त्याला चिटकवलं आणि त्याला लावलं. दोन चांगले लागले पण एक चिटकतच नव्हता, तर त्याच्यामुळे त्याला ते लावलं अगोदर, त्याच्यानंतर साईडनं दोन्ही साईडनं त्याचे जो साधा टेप असतो आपला ग्रीन कलरचा होता तो लावलेला, त्याच्यामुळे ते व्यवस्थित चिटकले. आणि सर्व देवघर आता म्हणजे नवरात्रासाठी तयार झालेला आहे. पूजा वगैरे केली, फुलं वगैरे सर्व लावल्यानंतर. आणि हे टिकलं नाही तर याला दोरा बांधला, असा आडवा दोरा बांधला आणि त्या दोऱ्याला ते बरोबर आता म्हणजे पडणार नाही ते, नाही तर ते चिटकवलेलं होतं, थोडासा जरी धक्का लागला की ते खाली पडत आहे. आणि लाईटिंगमध्ये पण थोडासा बदल केला, या पद्धतीने लावली. हे पण तिन्ही लावून घेतले, एक चिटकत नव्हतं त्याला असा ग्रीन टेप दिसत असेल लागलेला, तो लावला गणपती बाप्पाच्या वरती, बरोबर खूप सुंदर दिसून राहिला. आणि हे पण झालेलं आहे. बाप्पाची पण थोडीशी सफाई केली आणि कळस बदलायचा बाकी होता, तो नंतर बदलणार आहे आता. हा जो कळस आहे हा आता नवरात्राच्या दिवशी बदलला जाईल. या पद्धतीने ही जे देवाची साफसफाई आहे पूर्ण सेट झालेला आहे आता, म्हणजे नवरात्रामध्ये कोणत्याही प्रकारचं टेन्शन येणार नाही. आणि वरचा जो लाईट आहे व्हाईट कलरच्या फुलाकडे तुम्ही काळजीपूर्वक पहा, जो वरचा लाईट आहे त्याचं जे लाईट बदलला की त्या फुलाचा रंग पण बदलतो, त्याच्यावर ते बरोबर असा प्रकाश पडतो.
तर या पद्धतीने हा व्हिडिओ आता कंप्लीट झाला. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.